श्री ज्ञानेश्वरी अध्याय तिसरा कर्मयोग, ओव्या शहात्तर ते शंभर. श्री गणेशाय नमः. तू मानसा नियमू करी, निश्चळू होय अंतरी, मग कर्मेंद्रिये व्यापारी, वर्त तू सुखे. तू तुझ्या मनोवृत्तींना पूर्ण आवर घाल. अंतर्यामी दृढ अन निश्चयात्मक बुद्धीने दृढ हो अन मग कसलीही चिंता न करता तू तुझे क्षात्रधर्माचे आचरण कर. म्हणोनी नैष्कर्म्य होवावे, तरी येथ ते न संभवे, आणि निषिद्ध केवी रहाटावे, विचारी पा. अर्जुना, हे बघ, संसारात जन्माला आलेल्या प्रत्येक देहधारी माणसाला त्याची कर्मे सोडता येणे कदापि शक्य नाही, हे आता तुझ्या लक्षात आले असेल. जर कर्मे सोडता येत नाहीत तर मग आपण शस्त्रविरुद्ध आचरण तरी का करायचे? म्हणोनी जे जे उचित आणि अवसरे करुणी प्राप्त, ते कर्म हेतुरहित आचरे तू. त्यामुळे ज्या ज्या वेळी जे कर्म करणे उचित आहे ते कर्म निष्काम बुद्धीने करणे हेच योग्य आहे. पार्था आणिकही एक नेनसी तू हे कवतिक, जे ऐसे कर्ममोचक आपैसे असे. अर्जुना, या निष्काम कर्माचे आणखी एक कर्म आहे, ते म्हणजे निष्काम बुद्धीने केलेले कर्म उलट मानवाला या संसारबंधनामधून सोडवण्याचे काम करते. देखे अनुक्रमाधारे, स्वधर्मू जो आचरे, तो मोक्षू तेणे व्यापारे निश्चित पावे. जो आपल्या आपल्या अधिकाराप्रमाणे त्याच्या वाट्याला येणारी कर्मे स्वधर्माचे पालन करीत आचरतो तो अंती मोक्षपदास जातो. स्वधर्मो जो बापा, तोची नित्ययज्ञु जाणपा, म्हणोनी वर्तता तेथ पापा संचारू नाही. म्हणून अर्जुना, आपल्या स्वधर्माचे आचरण हाच ज्याच्या त्याच्या हातून संपन्न होणारा एक नित्य यज्ञ आहे. त्यामुळे अशा आचरणाने पापाला शिरकाव मिळत नाही. हा निजधर्म जे सांडे, आणि कुकर्मी रती घडे, तैची बंधू पडे संसारिक. जेव्हा मनुष्य प्राणी आपल्या स्वधर्माचा त्याग करतो अन वाईट कर्मे करण्यास प्रवृत्त होतो तेव्हा जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकतात.
म्हणोनी स्वधर्मानुष्ठान ते अखंड यज्ञयाजन जो करी तया बंधन काहीच ना घडे. या कारणानेच स्वधर्माचरण हाच मोक्षप्राप्तीचा एक कर्तव्य कर्म यज्ञमार्ग आहे, हे जाणून जो पुरुष त्याची कर्मे आचरतो तो कोणत्याच बंधनात अडकत नाही. हा लोकू कर्मे बांधिला जो परतंत्रा भूत जाहला तो नित्ययज्ञातें चुकला म्हणोनिया. पार्था, हे सकल विश्व कर्मबंधनात बद्ध आहे. इथे जो कर्माचरणास चुकला तो मायेच्या बंधनात गुंततो. आता येचेविषी पार्था तुज सांगेन एक मी कथा जै सृष्ट्यादि संस्था ब्रह्मोने केली. अर्जुना, या संदर्भात मी तुला एक गोष्ट सांगतो, ती ऐक. ज्यावेळी त्या सृष्टी निर्माणकर्त्या ब्रह्मदेवाने ही सृष्टी निर्माण केली. तै नित्ययाग सहिते सृजिली भूते समस्ते परी नेणतीची तिये यज्ञा ते सूक्ष्म म्हणोनी. त्यावेळी त्याने प्राणी अन त्यांची नित्यकर्मे आचरावेत असे धर्म हे दोन्ही निर्माण केले. परंतु हे धर्म गहन असल्याने ते सर्वसामान्य जीवांना नेमकेपणाने कळले नाहीत. ते वेळी प्रजी विनविला ब्रह्मा देवा काय आश्रयो येथ आम्हा तव म्हणे तो कमळजन्मा भूतांप्रती. तेव्हा त्यांनी ब्रह्मदेवास विचारले की, हे देवा, या जगात आमचा तरणोपाय काय आहे, कोणता आहे? तेव्हा महाविष्णूंच्या नाभिकमलातून उत्पत्ती झालेला ब्रह्मा त्यांना म्हणाला. तुम्हा वर्णविशेषवशे आम्ही हा स्वधर्मूची विहिला असे याते उपासा मग आपैसे पुरती काम. मी तुमच्या वर्णाश्रमाप्रमाणे वर्तनाचे, आचरणाचे विहित नियमधर्म आधीच तयार केले आहेत. तुम्ही फक्त आपापल्या स्वधर्माचे आचरण करा, त्यानेच तुमचा सहज तरणोपाय होईल. तुम्ही व्रतनियमू न करावे शरीरा ते न पिडावे दूरी केही न वचावे तीर्थासी गा. तुम्ही व्रतवैकल्ये, उपासतापास, तीर्थयात्रा यांचे कोणतेच कष्ट करू नका. योगादिके साधने साकांक्ष आराधने मंत्रयंत्र विधाने झणी करा. तुम्ही योगादिक साधने, कामणिक आराधना, मंत्रतंत्र अनुष्ठाने यासारख्या मार्गाच्याही नादी लागू नका.
देवतांतरा न भजावे हे सर्वथा काही न करावे. तुम्ही स्वधर्मयज्ञे यजावे अनायासे. तुम्ही तुमचे कल्याण व्हावे या हेतूने फक्त मी जी कर्मकर्तव्ये नेमून दिली आहेत ती उत्तम प्रकारे पार पाडा. इतर देवतांना भजायचे कारण नाही. धर्माचरण करा अन सुखी व्हा. अहेतुके चित्ते अनुष्ठापा याते पतिव्रता पतीते जियापरी. ज्याप्रमाणे एखादी आदर्श पतिव्रता स्त्री ही आपल्या पतीची सेवा निष्कामपणे करून त्यास संतुष्ट करते, ती केवळ आपल्या पत्नीधर्माचेच पालन करते, तसेच तुम्ही सुद्धा तुमच्या स्वधर्माचे निष्काम बुद्धीने आचरण करा. तैसा स्वधर्म रूप मखू हाची स्वयु तुम्हा एकू ऐसे सत्य लोकनायकू बोलता जहाला. ब्रह्मदेवांनी लोकांना पुढे असेही सांगितले की स्वधर्माचरण हाच तुमचा यज्ञ आहे, तोच तुम्ही कसोशीने आचरा. देखा स्वधर्मा ते भजाल तरी कामधेनू हा होईल मग प्रजा हो न संडील तुमते कदा. लोकहो, एक गोष्ट नीट लक्षात घ्या. तुमचे स्वधर्माप्रमाणे होणारे आचरण तुम्हास सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्या कामधेनूप्रमाणे लाभदायक ठरेल. ही स्वधर्मरूपी कामधेनू तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. जै येणे करुणी समस्ता परितोषु होईल देवता मग ते तुम्हा इप्सिता अर्था ते देती. तुमच्या एकनिष्ठ भावाने केलेल्या धर्माचरणाने सर्व देवता या संतुष्ट होतील, मग त्या तुम्हास जे इच्छित असेल ते सर्व देतील. या स्वधर्म पूजा पूजिता देवतागण समस्ता योगक्षेमु निश्चिता करीती तुमचा. तुमची ही स्वधर्माचरण पूजा तुम्हास देवकृपेने सर्व अप्राप्य वस्तू प्राप्त करून देईल, तसेच ती तुमच्या प्राप्त वस्तूचे संरक्षण सुद्धा करेल. तुम्ही देवांते भजाल देव तुम्हा तुष्टतील ऐसी परस्परे घडेल प्रीती जेथ. तुम्ही जर अशा प्रकारे देवांना भजाल तर ते तुमचे कल्याण तर करतीलच, उलट तुमचे एकमेकांवरचे देवभक्त नाते प्रेमाने अधिक दृढ होईल. तेथ तुम्ही जे करू म्हणाल ते आपैसे सिद्धी जाईल वांछितही पुरेल मानसीचे. त्यावेळी तुम्ही जे जे म्हणून करण्याची मनात इच्छा कराल तो तुमचा संकल्प इच्छाही पूर्ण होईल, तुमच्या मनोकामना पुरतील.
वाचासिद्धी पावाल आज्ञापक होआल म्हणिये तुमते मागतील महाऋद्धी. नकळत तुमच्या वाणीला वाचासिद्धीचे वरदान प्राप्त होईल. तुम्ही इतरांना आज्ञा देण्याइतके श्रेष्ठ व्हाल. मोठमोठ्या ऋद्धिसिद्धी या तुमच्या आज्ञेत राहून तुमची सेवा करतील. जैसे ऋतुपती ते द्वार वनश्री निरंतर ओळंगे फळभार लावण्येसी. वसंत ऋतूच्या आगमनाने जशी सारी वनश्री फळफुले यांच्या भाराने फुलून जाते.